नमस्कार मित्रांनो टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनल वरती तुमचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण आपल्या आजचे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सवलतधारकांचा प्रवास एस टी ची दणक्यात कमाई काय असणार चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तिकिटात सवलतीचा लाभ घेत महिन्याभरात नऊ कोटी चोवीस लाख तेवीस हजार तीनशे चौदा नागरिकांनी लालपरीतून प्रवास केला आहे या माध्यमातून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाला पाचशे चौवेचाळीस कोटी त्रेचाळीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे पंच्याण्णव रुपये एवढे उत्पन्न मिळाले आहे उन्हाळ्यातील सुट्या आणि लग्न सवलतधारक प्रवाशांची संख्या वाढीचा फायदा महामंडळाला मिळाला आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाद्वारे विविध सामाजिक घटकांना सवलतीत प्रवासाची मुभा देण्यात आली आहे महिला ज्येष्ठ नागरिक अमृत ज्येष्ठ नागरिक विद्यार्थी पुरुष रुग्ण आदी तेहतीस घटकांच्या यामध्ये समावेश आहे महिलांना महिला सन्मान योजनेअंतर्गत तर ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिक सवलत योजनेअंतर्गत सर्व प्रकारच्या बसेसमध्ये प्रवासात पन्नास टक्के ते शंभर टक्के सवलत दिलेली आहे अमृत ज्येष्ठ नागरिक मोफत प्रवास आहे विद्यार्थी आणि प्रवास सवलतीची टक्केवारी आहे शिवाय काही योजना अंतर्गत शंभर टक्के मोफत प्रवास आहे मित्रांनो या योजनेचा लाभ घेणारे प्रवासी नियमित असले तरी उन्हाळ्याच्या सुट्या आणि लग्नसरायत ही संख्या वाढत असल्याचे दिसून येते एप्रिल दोन हजार मध्ये सर्व प्रकारच्या सवलत योजनाचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची संख्या आठ कोटी एकोणनव्वद लाख साठ हजार सहाशे एकोणनव्वद एवढी होती मे दोन हजार चोवीसमध्ये मध्ये ती नऊ कोटी चोवीस लाख तेवीस हजार तीनशे चौदा एवढी झाली होती एप्रिलमध्ये काही दिवस शाळा महाविद्यालयात सुरू होती पण यावरून मे महिन्यात लग्नसराईत आणि उन्हाळी सुट्यामध्ये सवलतीत प्रवास करणाऱ्यांची संख्या अधिक आहे हे स्पष्ट होते उत्पन्नातही झाली वाढ आहे मित्रांनो सवलती प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या माध्यमातून महामंडळाला एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये पाचशे बावीस कोटी पंच्याहत्तर लाख चार हजार तीनशे बेचाळीस रुपये एवढी कमाई झाली होती मे महिन्यात पाचशे चौऱ्याच्या कोटी त्रेचाळीस लाख सत्याऐंशी हजार तीनशे पंच्याण्णव रुपये एवढे उत्पन्न मिळाले विशेष म्हणजे शाळा महाविद्यालयांना मे महिन्यात सुट्या होत्या तरी तीनशे एक्केचाळीस कोटीची उधारी सवलतीच्या रकमेची प्रतिपूर्ती शासनाकडून महामंडळाला केली जाते अर्थातच शासनाकडे ही उधारी असते महिलांना प्रवास भाड्यात पन्नास टक्के सवलत देण्यात येते शंभर रुपये तिकीट असल्यास एसटी तात्काळ पन्नास रुपये वसूल करते उर्वरित पन्नास रुपये शासनाकडून मिळतात अशा प्रकारे मे महिन्याचे तीनशे एक्केचाळीस कोटी पस्तीस लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे पंच्याहत्तर हजार रुपये शासनाकडे उधार आहेत मित्रांनो तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा धन्यवाद